संभाजीराजे आपल्या कचाट्यात सापडले आहेच. त्यांचा वापर करण्याची नामी संधी साधणे हे दिलेरखानाच्याही हिताचे होते. त्यात आपली फसवणूक झाली असे संभाजीराजांना वाटेल कदाचित, पण त्यांच्या गैरमर्जीची औरंगजेब बादशाच्या मर्जीपुढे काय पर्वा करायची? त्याने लगेचच भूपाळगडची बारीक सारीक माहिती गोळा करायला सुरुवातही केली. चाकणजवळचा भुईकोट किल्ला 55 दिवस लढून फिरंगोजी नरसाळा ह्या बहादराने एकेकाळी शाहिस्तेखानाचा माज उतरवला होता. तोच फिरंगोजी आता भूपाळगडचा किल्लेदार होता. त्याच्यासोबत विठ्ठल भालेराव हा त्याचा सबनीस होता. किल्ल्यावर बराच दारुगोळा आणि प्रचंड धान्यसाठा असल्याची खबरही दिलेरखानाला लागली होती. किल्ल्याच्या बाहेरील मुलखात सरहद्दीवरील गावातून आदिलशाही विरुद्ध मोगली फौजा किंवा मराठे विरुद्ध आदिलशाही फौजा अशी नेहमीच झंगडपकड चालायची. बहादूरगडावरून भूपाळगडच्या मोहिमेचे सूत्र वेगाने हलवली जात होती. एके सकाळी बहादूरगडच्या चार वेशीतून अचानक स्वार राऊतांची पथके बाहेर पडू लागली. तोफगाड्यांच्या चाकांची आरी वाजू लागली. फौजेसोबत निघणारा बाजार तर भल्या पहाटेपासूनच जागा झाला होता. वाणी, भिस्ती, उदीम सारे आपापल्या घोड्या खेचरांसह बाहेर पडू लागले होते. हवेलीत शंभूराजे चिंताग्रस्त मनाने बसलेले होते. एकतर या मोहिमेबद्दल दिलेरखानाने त्यांच्याशी उघड अशी कोणतीही चर्चा केलेली नव्हती. दिलेरखानाच्या मनावर बादशहा औरंगजेबाचे नवे हुकूम कोरले गेले होते. मराठ्यांचा शहजादा संभा म्हणजे खूप किमती हिरा आहे. त्याच्याकडून खुबीनं अशी कामं करून घ्या की ज्यामुळे त्या शिवाजीची खूप बदनामी होईल आणि आपल्या मोगलाईंचा फायदा साधला जाईल. स्वतःच्या मनाविरुद्ध शंभूराजांना भूपाळगडाकडे कूच करणे भाग होते. 2-3 दिवसातच फौज भीमेचे खोरे पार करून बारामती, फलटण आणि माणदेश करत भूपाळगडाच्या आजूबाजूला पोहोचल्या. चाकणचा भुईकोट किल्ला छोट्या फौजेनिशी लढवणारा फिरंगोजी नरसाळा हा भूपाळगडाचा किल्लेदार आहे. तो अशी तशी तलवार खाली ठेवणार नाही, उलट जिद्दीचा जंग देईल अशीच दिलेरखानाची अटकळ होती. त्यामुळेच मध्यरात्री त्याने किल्ल्याच्या सभोवार जागोजाग आपली पथके पेरून ठेवली होती. रात्री तो संभाजीराजांना बोलला, कळवा आपल्या जातभाईला, म्हणावे जंग टाळा, किल्ला सोडून निघून जा. शंभूराजांना दिलेरचा कावेबाजपणा माहीत होता, पण गळाला अडकवलेल्या माशाप्रमाणे सुटताही येत नव्हते. जगण्यासाठी धडपडही आवश्यक होती. त्यांनी आपल्या खास दूतांमार्फत किल्ल्यावर खलिता धाडला. गड दुर्बल आहे, त्यात दिलेर खानाची फौज दांडगी, निष्कारण युद्ध कशाला करता? आबासाहेबांच्या सैन्याची हानी करू नका. किल्ला मुकाट्याने आमच्या ताब्यात द्या व निघून जा. उजाडता उजाडता किल्ल्यावरून जाबसाल घेऊन निरोपाचा स्वार खाली आला. युवराजांनी प्रथम फिरंगोजीचे शब्द वाचले. त्यावर कोणतीही प्रतिक्रिया व्यक्त न करता तो कागद तसाच दिलेरखानाच्या हाती सुपूर्त केला. न लढता किल्ला सोडून हात हलवत निघून जाण्याची रीत शिवाजी राजांच्या फौजेत नाही. हे शंभूराजे, आपण आपल्या याराला का समजून सांगत नाही? तो खलिता वाचून दिलेरखान रागाने लालबुंद झाला. तो गरजला, खलिताचा जवाब द्यायची ही काय रीत झाली?
खान साहेब, अहो मानी मराठा हा मानाप्रमाणेच वागणार. सारेच काही तिथं माझ्यासारखी दूरवर्तनी निघणार नाहीत. ही खुली कबुली देताना संभाजीराजांची चर्या विषादाने माखून गेली होती. दिलेर खानाने आपल्या काजळ भरल्या डोळ्यांच्या कोणातून संभाजीराजांकडे पाहिले. त्यांची मनधरणी करत ते बोलला, शहजादे, रायगडावरच्या त्या बेकार आठवणी काढून अजून किती दिवस झुरणार आहात आपण? स्वतः आपण मराठी राज्याचे कानुनी वारसदार असून सुद्धा तुम्हाला रायगडावर जायला चोरी आहे. तुम्हाला तुमचा पिता मोहिमेवर नेत नाही, सौतेली मा रियासतीकडे फिरकू देत नाही. तुमच्या अब्रूच्या चिंध्या करायला तुमचे सचिव आणि दरकदारांची टोळी तिथे हमेशा खडी आहे. अहो, अशी गैरवर्तणूक एखाद्या दासीपुत्राला सुद्धा मिळत नाही. दिलेर खानाच्या प्रतिशब्दावर युवराज काहीच बोलले नाही. ते फक्त मूग गिळून चूप राहिले. दिलेर खान धावतच आपल्या बिचव्याबाहेर आला. त्याने लढाईला सुरुवात करायचे आदेश देताच शंभू महादेवाच्या दऱ्यातून तोफा कडाडू लागल्या. त्यांचे कानठळ्या बसवणारे आवाज बाजूच्या दरीदरीतून घुमू लागले. खान तेथूनच बुरुजांवरच्या लढाऊ मराठी फौजेकडे पाहत होता. गडाची तटबंदी गिळण्यासाठी मोगलांचे तोफगोळे आवेगाने पुढे धाव घेत होते, परंतु मराठ्यांची जिद्दी पथके प्रतिकाराच्या धुंदीने पुढे झेपावत होती. समोरून होणाऱ्या माऱ्याची पर्वा न करता कडवा प्रतिकार करत होती. मराठी पथकांनी बुरुजांवरून दगडांचा, गोफनगुंड्यांचा आणि बाणांचा एकच मारा सुरू केला. मराठ्यांचा तो कडवा रेटा पाहून दिलेरखान बावरला. त्याने आपल्या बिनीच्या सहकाऱ्यांना बोलवलं, काहीही करा आणि या भोपाळगडाच्या तटबंदीला पहिली खिंडार पाडा, त्याशिवाय तो बुढ्ढा फिरंगोजी शस्त्रखाली टाकणार नाही. मजुरांनी झपाट्याने काम आटोपले आणि सुरुंगांना बत्त्या देऊन ते दूर पळाले. कडकड कडाड करीत सुरुंगाची दारू पेटू लागली. त्याच्या तडाख्याने बुरुंजांना भेगा पडू लागल्या. फिरंगोजीने किल्ला लढवण्यासाठी प्रयत्नाची शर्थ केली, परंतु दिलेरखानाच्या आक्रमक झुंजीसमोर मराठ्यांना हार खावी लागली. किल्ला पडतो आहे हे लक्षात येताच अनेक मराठी पथकांनी तिथून पोबारा केला. अनेक जण कैद झाले. रक्ताळलेला भूपाळगड अंधाराचा अंगरखा पांघरून आपल्या जखमा लपवण्याचा प्रयत्न करू लागला. शंभूराजे आणि दिलेरखान आपल्या गोटाच्या बाहेर माळावर बाज टाकून बसले होते. गड उतरून अंधारातून 700 मराठा स्वारांचे एक पथक आले. त्या सर्वांचे हात पाठीवर बांधले होते. शंभूराजांच्या समोरूनच ते मराठा कैदी दुसरीकडे हलवले जात होते. युवराजांना पाहताच ते पथक थांबले. शंभूराजेही पथकाला सामोरे गेले. त्यातले अनेक जण युवराजांना ओळखत होते. अनेक जण संभ्रमित नजरेने तर अनेक जण रागाने शंभूराजांवर डोळे वटारत होते. त्यांच्या पिळदार राठ मिशा आणि तांबारलेले डोळे शंभूराजांचे उभे अंग जाळत होते. स्वराज्याची ती दौलत पाहून शंभूराजांचे मन कालवले. त्यांनी दिलेर खानाला विचारले, या कैद्यांना कुठे धाडत हा खानसाहेब? पाठवतोय तिकडं बहादूरगडाच्या कैदखान्यात. लक्षात ठेवा खानसाहेब, बंदीवासाशिवाय यांना अन्य कोणतीही शिक्षा होता कामा नये, युवराजांनी फरमावले.
दुसऱ्या दिवशी सकाळी शंभूराजांना जाग आली तीच मुळी लोखंड आणि खोऱ्यांच्या खणखणाटाने. दिलेर खानाने अनेक मजुरांच्या टोळ्या लावल्या होत्या. त्यांच्या करवी तो भूपाळगडाची तटबंदीच फोडत होता. तो मूर्खपणा पाहून शंभूराजे बावरले. तसेच उठून ते खानाच्या बिचव्यामध्ये घुसले. बिचव्याच्या खिडकीतून वर बोट दाखवत ते बोलले, खानसाहेब, खानसाहेब, हे काय चालवलं तुम्ही? एकदा गड हाती आल्यावर तेथे अंमल बसवायचं सोडून किल्ल्याचं स्मशान बनवायचा हा कोणता अघोरी प्रकार? दिलेर खान उपहासाने बोलला, एकतर हा किल्ला विजापूरकरांच्या आणि तुम्हा मराठ्यांच्या सरहद्दीवर आहे. त्याचं रक्षण करायचं तर त्याचा आम्हा मोगलांचा काय उपयोग? शंभूराजे खूपच निराश झाले. तेवढ्यात अंगावर उकडत्या तेलाचे थेंब पडावेत तसे दिलेरचे शब्द युवराजांच्या कानावर पडले. तसे इकडे किल्ले ठेवून चालणारही नाहीत. आपल्या माळावर किल्ले बघितले की गुरामागे धावणारी कुणब्यांची पोरं राजा बनायची स्वप्ने पाहू लागतात. त्या मानहानीने शंभूराजांचे डोके तडकले. शंभूराजांची पावले आज उगाचच दगडांना ठेचाळत होती. पाठीमागून तटबंदी फोडण्याचा लोखंडपारीचा आणि टिकावांचा आवाज ऐकू येत होता. गेल्या 7 पिढ्यांच्या पुण्याईने शिवाजीराजांनी राज्य उभे केले, त्याचीच तटबंदी तर आपण ढासळवत नाही ना, या कल्पनेने युवराजांचे मस्तक गरगरत होते. तोपर्यंत शंभूराजांचे 4 खाजगी सेवक तेथे धावत पडत आले. ते अतिशय भयभीत दिसत होते. युवराज, युवराज अशा काळीज फोडणाऱ्या हाका देत होते. युवराज, युवराज, खूप अन्याय झाला हो, खूप अन्याय झाला. काल इथं गडावर खानानं पकडलेले ते 700 मराठी सैनिक बघा तिकडं गडाखाली नेले होते. अरे पण झालं काय त्यांना? युवराजांचा श्वास वाढला. आता कसं सांगू राजे? त्या सेवकाच्या दोन्ही डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. ते हुंदके देत बोलत होते. युवराज, युवराज, त्या दुष्टांनी त्या 700 जणांपैकी निम्म्या जणांचे एक एक हात तोडून त्यांना थोटं केलं हो. उरलेल्यांचा एक एक पाय तोडला आणि त्यांना लंगडं केलं बघा. अशी विटंबना माणसांची सोडाच, पण कोण्या जनावराची सुद्धा कोण केली नसल. ते भयंकर वृत्त कानावर पडताच संभाजी राजांचा क्रोधाग्नी खवळला. हाताच्या मुठी वळल्या. संतापाने त्यांनी दात चावले. मंदिराच्या बाहेर संभाजी राजाचा घोडा उभा होता. राजांनी धावत जाऊन घोड्याच्या पाठीवर आपला राठ हात ठेवला. त्याच्या आधाराने त्यांनी घोड्यावर उडी ठोकली. गडावरच्या मागच्या जंगली वाटेने दगडातून खडग्यातून जोराने घोडा हाकलला. घामाने थबथबलेला घोडा खानाच्या गोटासमोर एकदाचा येऊन थांबला. शंभूराजांच्या त्या अचाट दर्शनाने मोगली दरकदार त्यांच्याकडे पाहतच राहिले. युवराजांच्या डोळ्यात तर लाले लाल निखारे फुललेले. मोठ्याने गर्जना करीत आवाज दिला, कुठं आहे तो बुड्ढा हरामखोर दिलेर खान? शेताच्या बांधात लपून बसलेल्या उंदरासारखा खान आता आत लपला होता. संतप्त शंभूराजांशी सामना करण्याची हिंमत त्याच्यात आता उरली नव्हती. डरपोक बुड्ढ्या, बाहेर ये!
बराच वेळ शंभूराजे हाका देत राहिले. खूप उशिराने वरच्या लाटा शांत झाल्या, परंतु खवळलेला समुद्र अद्याप निवळला नव्हता. त्यांनी समोरच्या सैनिकी जमावाकरवी दिलेर खानाला निरोप दिला, जा सांगा त्या तुमच्या बुढ्या खानाला, एक संभाजी मोगलांना मिळाला म्हणून काही शिवाजी राजा अजून संपलेला नाही आणि संपणार सुद्धा नाही. रात्री शंभूराजे भयंकर बेचैन होते. कोपरापासून हात आणि गुडघ्यापासून पाय तोडलेले 700 मराठे डोळ्यांसमोर सारखे उभे राहत होते. शंभूराजांकडे क्रोधित, अपमानित आणि अचंबित होऊन पाहणाऱ्या त्यांच्या नजरा त्यांना क्षणाचीही उसंत द्यायला तयार नव्हत्या. डोके अक्षरशः ठणकत होते. मस्तकशूळ थंड होण्याची लक्षणे दिसत नव्हती. शंभूराजे धाडकन उठले. त्यांनी कोपऱ्यातला वरवंटा हाती घेतला. सेवकांना आपल्या शंभूराजांचा क्रोध चांगलाच माहीत होता. ते पुढे धावले आणि त्यांनी शंभूराजांना पाठीमागून कवडा घातला. बाकीचे सेवकही त्यांच्या मदतीला धावले. सर्वजण शंभूराजांना आवरण्याचा प्रयत्न करू लागले. तेव्हा शंभूराजा ओरडले, सोडा, सोडा मला, सोडा. आता काय करता राजे आपण? कपाळावर हात मारीत शंभूराजे म्हणाले, ह्या दरीमध्ये शिवाजी राजाचा हा पोर संभाजी मुक्कामी असताना पलीकडे इथून थोड्याशाच अंतरावर 700 मराठ्यांचे हातपाय तोडले जातात. ते अमानुष कृत्य करणाऱ्या बदमाशांना जर आम्हाला रोखता आलं नसेल तर या हाताचा काय उपयोग? थांबा, थांबा, हे आमचे हातच तोडून टाकतो आम्ही. आम्हाला प्रायश्चित्त घेऊ द्या. राजे, राजे, संयम बाळगा. शंभूबाळ, तुम्हाला शिवरायाची आण आहे, संयम बाळगा. तुम्हीच जर जाणून बुजून असे अपंग होऊ लागला तर काय होणार आपल्या स्वराज्याचं, मराठी दौलतीचं? ऐका हो शंभूबाळ, आज तुम्ही आपले हात गमावून बसाल तर उद्या स्वराज्याचे काय होईल? आबासाहेबांच्या माघारी तो पापी औरंग्या आपल्या मुलखावर धावून आला तर त्याच्या घोड्याचे पाय छाटण्याची ताकद तुमच्याशिवाय दुसऱ्या कोणाच्या हातात आहे शंभूराजे? सेवकांच्या समजवल्याने, त्यांच्या कडवड्याने शंभूराजांच्या हातचा वरवंटा गळून पडला. डोळ्यातल्या उष्ण आसवांची सर पुसत हमरत बोलले, आबासाहेब, आबासाहेब, खूपच चुकलो हो आम्ही, खूप चुकलो.